आपण बघतायत, आजही सकाळी एस टी डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली. दररोज एक दोन तीन आत्महत्या या ठिकाणी होतात. जवळपास अडोतीस चाळीसच्या वर हा आकडाच गेलेला आहे. म्हणजे इतकी वाईट अवस्था या कर्मचाऱ्यांची आहे आणि अनेक वेळा संप करून आपल्या मागण्याचा पाठपुरावा करून सुद्धा यांना काही मिळत नाही. म्हणजे पाच टक्के बोनस त्यांना यावेळेला दिलं म्हणजे खरं म्हणजे त्याची थट्टाच आहे, ही कर्मचाऱ्याची थट्टा आहे. खरं म्हणजे दिवाळीची वेळ आहे, भाऊबीजची वेळ आहे, अशा वेळेला लोकांना वेठीस धरता कामा नये, परंतु शासन नावाची वस्तूच राहिलेली नाही. म्हणजे आर्यन खानसाठी दीड महिना झाला मंत्री सगळे एका मागे एक दिवसभर टीव्हीवर बसतायत, पण एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये एक सुद्धा मंत्री, संबंधित मंत्री टीव्हीवर येऊन का वर्तमानपत्रात येऊन का मीडियात येऊन त्यांना आव्हान करत नाही, त्यांना सांगत नाही, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कोणी पुढाकार घेत नाही. मला वाटतं यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. फक्त दिवसभरामध्ये चारच पाचच लोकांचे नावं आणि तेच मंत्री पूर्ण वेळ या ठिकाणी खातायत. पण मला असं वाटतं की त्यांच्यावर हा अन्याय आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत.